अतुलजी आले. काय झालं? आनंदी नाहीस का? अयांश तिरस्कार करतो भाऊसाहेबांचा. अतुलजींच्या शब्दांनी सौरभीजींच्या डोळ्यातील अश्रू ओघळू लागले. अतुल, आपल्या लग्नाच्या वेळी तो मामाकडे राहायला आला होता. तो किती आनंदी खेळकर होता. तो माझ्या मागे पुढे फिरायचा. कसं समजू शकलो नाही आपण की इतक्या लहान वयात त्याच्या मनात इतकं काही घडत होतं. इतक्या वर्षांपासून तो आतून तुटत चालला होता आणि आपण काहीच समजू शकलो नाही. वहिनीला किती कठीण जीवन जगावं लागलं असेल. सौरभीजींच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. अतुलजी शांत होते. त्यांनी हलक्या हाताने तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. अयांशच्या खोलीत शालिनीजी त्याच्या शेजारी बसलेल्या होत्या. त्याच्या कपाळावर हात ठेवत म्हणाल्या, अयांश, तू ठीक आहेस ना? त्याने पापण्या उघडल्या आणि त्यांनी त्याचा गाल कुरवाडत त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. माझा मुलगा. आई, तो काही लहान मुलगा नाही, अगदी वेडा झालाय, तन्वी तोंड वाकडं करत म्हणाली आणि खोलीतून निघून गेली. अयांशने ज्या पद्धतीने स्वतःला त्रास दिला त्याचा तिला खूप राग आला होता. रात्री तन्वी जेवणाचा ताट घेऊन खोलीत आली. अयांश बेडवर डोकं पकडून बसलेला होता. ती ताट त्याच्यासमोर ठेवत रागाने म्हणाली, जेवून घे, नाहीतर उरलेलं ताटही हातावर मारशील आणि तेही फुटेल. तन्वी, तो हळू आवाजात म्हणाला. काय तन्वी? मूर्ख आहेस एकदम. तिरस्कार दुसऱ्यांसाठी आहे पण त्रास स्वतःलाच देतोयस. अरे डोकं ठिकाणावर ठेव, नाहीतर असा इलाज करीन की पुढच्या वेळी काही करायच्या आधी शंभरदा विचार करशील. अयांशने हलकेच तिच्याकडे पाहिलं. अचानक तन्वी शांत झाली. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. असं धोकादायक धमक्या देतेस? अयांश म्हणाला. हाताला जखम आहे, नाहीतर असा चमाट मारला असता की अक्कल ठिकाणावर आली असती, तन्वी चिडून म्हणाली. अयांश थोडा स्तब्ध झाला. तन्वीने जेवणाची प्लेट उचलली, चमच्यात जेवण घेतलं आणि त्याच्यासमोर धरलं. त्याच्या हृदयाची धडधड अधिकच वेगाने वाजू लागली. आता फक्त माझ्याकडे बघत राहू नकोस, हाताला जखम झाली आहे, तन्वी म्हणाली. तेव्हा अयांशने तोंड उघडलं. त्यांच्यातील काळजीने आता स्वतःची जागा निर्माण केली होती. अयांशला जेवण भरवून तन्वीने त्याला औषधं दिली. त्या क्षणी तिचं त्याच्याजवळ असणं त्याला एक सुंदर हळवी जाणीव देत होतं. तिच्या डोळ्यांमध्ये पाहत तो स्वतःशीच म्हणाला, हीच ती एकमेव जाणीव आहे जी मला तुझ्या जवळ ओढते. औषध देऊन तन्वीने त्याच्याकडे पाहिलं, पण तोपर्यंत त्याने नजर दुसरीकडे वळवली होती. त्याच्याकडे पाहत असताना तिला सुबोधजींसमोर त्याने बोललेले शब्द आठवले. त्याच्या प्रत्येक शब्दात त्यावेळी दुःख होतं, जे आठवताच तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू तरळले. अयांश, मला माफ कर, मी खूप बोलून गेले, ती हळू आवाजात म्हणाली. त्याने तिच्याकडे न पाहताच उत्तर दिलं, चुकीचं काही नव्हतं त्यात. मी काही करू शकलो नाही. आईला मी हवा नव्हताच. त्याच्या आवाजात पुन्हा वेदना होत्या. तन्वीने त्याच्या खांद्यावर हात ठेवण्यासाठी हात पुढे केला, पण मग थांबली. एक खोल श्वास घेत स्वतःला शांत करत ती म्हणाली, रिलॅक्स अयांश, आई तुझ्यासोबत आहे ना, चिंता करू नकोस. तणाव घेतलास तर तब्येत आणखी बिघडेल. तेव्हाच अयांशचा फोन वाजला. मामी असं नाव झळकत होतं. त्याने तात्काळ फोन उचलला आणि हसत म्हणाला, मामी तुम्ही विचारणार याआधीच सांगतो, मी आता एकदम ठणठणीत आहे. एक कानाखाली देईन तुला. पलीकडून धामिनीजींनी खळसावलं आणि मग भरल्या आवाजात म्हणाल्या, माहिती आहे ना तू तणाव घेतोस की तुझी तब्येत बिघडते, तरीही तुला राग काढायचाच असतो. थांब बघ, आता मी तुझ्याशी बोलणारच नाही. मग मी तिथेच येतो. अयांशने अगदी लहान मुलासारखं बोललं, जे ऐकून त्याची मामी आणि जवळच उभे असलेल्या मामांच्या डोळ्यात पाणी आलं. बेटा असं नाही म्हणायचं, हे घरसुद्धा तुझंच आहे, पण तिथेच राहा आणि इतका राग करू नकोस. जसं बनवून पाठवलंय तसंच राहा. दुसऱ्या बाजूने त्याचे मामा प्रमोदजी म्हणाले. तन्वीला त्याला बोलताना पाहून जाणवत होतं की तो त्यांच्याशी किती जवळचा आहे. अखेर त्याने आपलं बरंचसं आयुष्य त्यांच्यासोबतच घालवलं होतं. काही वेळाने अयांशने थोडं संकोचत तिच्याकडे पाहिलं. तेव्हा तिने इशाऱ्याने विचारलं, काय झालं? त्यावर त्याने फोन स्पीकरवर टाकला. पलीकडून त्याच्या मामींनी विचारलं, बेटा कशी आहेस? तन्वी थोडी अस्वस्थ झाली, पण नंतर तिने नम्रतेने नमस्कार करून उत्तर दिलं. हे ऐकून पलीकडून त्या हसून म्हणाल्या, दीदीशी बोलले तेव्हापासून विचार करत होते की तुला फोन करावा, पण वाटलं काही. बरं हे सगळं सोड, एक गोष्ट सांगते, याला ना मनमानी करण्याची सवय आहे. काहीही झालं तरी स्वतःच ठरवणार. जरा याच्यावर लक्ष ठेव. हे ऐकून तन्वीच्या ओठांवर हसू उमटलं आणि अयांशचा चेहरा पडला. ती हसून म्हणाली, हो हे खरंय, अगदी हट्टी आहे हा. पण मामीजी तुम्हीच इतक्या चांगल्या आहात म्हणून हा असा आहे, नाही का अयांश? तिच्या या वाक्याने अयांशचं हृदय जरा वेगानं धडधडू लागलं. काही वेळाने ती गप्पा मारताना पूर्णपणे आरामात झाली. काही वेळाने अयांशने फोन ठेवला. तेव्हा तन्वी म्हणाली, तुझे मामा मामी किती चांगले आहेत. हे ऐकून तो फक्त मंद हसला. त्याच्या मनात आज बोललेले सगळे शब्द पुन्हा उमटू लागले. तो उठून काही पावलं पुढे गेला तेव्हा तन्वी म्हणाली, आता जास्त विचार करू नकोस आणि आई पण ठीक आहे, तू फक्त आराम कर. अंगणात अंधारात बसलेल्या शालिनीजींच्या खांद्यावर तन्वीने हळूच हात ठेवला आणि त्यांच्या शेजारी बसली. आई. तिचा आवाज ऐकून शालिनीजींनी आपले अश्रू पुसले आणि बल्ब लावून म्हणाल्या, हो बेटा, अयांश ठीक आहे ना? हो, पण तुम्ही ठीक आहात का? ती खोल नजरेने त्यांच्याकडे पाहत होती. त्यांनी हसून फिकट आवाजात उत्तर दिलं, हो मला काय होणार? हे ऐकून तन्वीला समजलं की त्या तिला काही सांगणार नाहीत. मनात काही ठरवून तिने त्यांना झोपायला जाण्यास सांगितलं. तेव्हा त्या हसून तिलाही जाऊ सांगत आपल्या खोलीकडे निघून गेल्या. खोलीत शिरण्याआधी शालिनीजींनी डोळे मिटून घेतले, पण नंतर आत गेली. सुबोधजी खोलीत पुढे मागे चकरा मारत होते. अयांश ठीक आहे? त्यांचा प्रश्न ऐकून ती थोडी स्तब्ध झाली, पण मग फक्त मान हलवली आणि बाथरूमकडे निघून गेली. त्याने बोललेला प्रत्येक शब्द सुबोधजींच्या मनाला टोचत होता. तो त्यांच्याशी इतका द्वेष करतो हे पचवणं कठीण होतं. त्यांनी आपल्या दारूच्या बाटलीकडे पाहिलं.
पण आज त्याचा काहीच उपयोग वाटला नाही म्हणून ती परत ठेवून अस्वस्थपणे बिछाण्यावर जाऊन पडले. मात्र झोप काही केल्या लागेना. काही वेळाने शालिनीजी खोलीत आल्या. त्यांना पाहताच त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, मी प्रयत्न केला होता की तो तुमच्याशी द्वेष करू नये, पण तो समजून घेत नाही. पण तुम्ही काळजी करू नका, कधी ना कधी समजेल. सुबोधजींच्या चेहऱ्यावर राग उमटला. भोळ्या आणि निरागसतेच्या आड लपून फसवण्याची तुमची सवय अजूनही गेलेली नाही. त्याच्या मनात माझ्याबद्दल इतकं विष भरलंय, पण दोष तुमचाच नाही, नाही का? त्यांच्या या बोलण्यावर शालिनीजींनी काहीही उत्तर दिलं नाही. फक्त गप्प राहून त्या बिछाण्यावर जाऊन झोपल्या. पण झोप मात्र त्यांच्याही डोळ्यांपासून दूर होती. तन्वी झोपलेल्या अयांशकडे बघत बसली होती. आज जे झालं त्यानंतर तिलाही त्याच्यासाठी एक वेगळाच त्रास जाणवत होता. लहानपणापासूनच तो हे सगळं सहन करत होता. आई वडिलांमधल्या तणावाचा सर्वाधिक परिणाम त्याच्यावरच झाला होता. पुढील काही दिवस असंच शांततेत गेले. घरात एक वेगळाच शांत माहोल होता. सुबोधजीही शांत होते. अयांशच्या समोर ते चुकून जरी आले तरी तो नजर वळवायचा. त्या रात्रीनंतर त्याचा राग आणि तिरस्कार आणखी वाढले होते. तन्वीने शालिनीजींना काही विचारायचा प्रयत्न केला, पण त्या हसून टाळायच्या. सुबोधजीही अबोल झाले होते. रोजच्या वादांपेक्षा ही शांतता थोडीशी दिलासादायक होती. दरम्यान अमायरासाठी स्थळ पाहायला मुलाचे कुटुंब आले होते. राजीव हा एकुलता एक मुलगा होता, चांगल्या घराण्यातला. जर लग्न झालं तर अमायरा नक्की आनंदी राहील, पण एका भेटीत त्याचा स्वभाव कळणं कठीण होतं. त्यामुळे अमायरा संभ्रमात होती. अयांश तिच्या खोलीत आला तेव्हा ती उठून उभी राहिली. भाऊ, तुम्ही ठीक आहात? हं. आत येऊन तो गंभीरपणे म्हणाला, अमायरा, हा तुझ्या संपूर्ण आयुष्याचा निर्णय आहे. राजीवसाठी जर तू पूर्णतः खात्रीशीर असशील तरच होकार दे. काळजी करू नकोस, तुझ्या इच्छेविरुद्ध मी कधीच तुझं लग्न होऊ देणार नाही. हे ऐकून अमायराच्या डोळ्यात आनंद चमकला. Thank you भाऊ. तन्वी जे कदाचित याचसाठी आली होती ते पाहून गालात हसत बाहेर निघून गेली. पण लगेचच तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि मनात विचारांचा गोंधळ उठला. तो सगळ्यांसोबत इतका चांगला आहे, मग त्याच्यासोबत असं का झालं? तो का सांगू शकत नाही? तिने एक सखोल श्वास घेतला आणि डोळे पुसत तिथून निघून गेली. सुबोधजी आणि घरातील इतर मंडळींनी होकार दिला होता, पण अमायरा अजूनही संभ्रमात होती. तन्वीने ठरवलं की ती एकदा तरी अमायराला राजीवला भेटायला सांगेल. जेव्हा तिने ही गोष्ट शालिनीजींना सांगितली तेव्हा त्या चिंतेने म्हणाल्या, नको ग, कुठे ते चिडले तर? जस्ट चिल आई, तन्वीने मिश्किल हसत उत्तर दिलं. तिचा चेहरा पाहूनच कळत होतं की ती आता मागे हटणार नव्हती. तन्वीने सौरवीच्या खोलीच्या बाहेरूनच आवाज दिला, काका. तिचा आवाज ऐकून सौरवी वळून तिच्याकडे पाहू लागली. तेव्हा तन्वी हसून म्हणाली, तुमच्याकडे राजीवच्या घरचा काही नंबर आहे का?
म्हणजे बघा ना, अमायरा इतक्या ऐशोआरामात वाढली आहे तर एकदा कन्फर्म करणं गरजेचं आहे, म्हणून अयांश त्याच्याशी एकट्यात बोलू इच्छितो. तिने इतक्या निरागसपणे सांगितलं की सौरवीने तिच्याकडे संशयित नजरेने पाहिलं. पण अयांशचा उल्लेख ऐकताच ती म्हणाली, देते आहे. सौरवीने एका कागदावर नंबर लिहून देताना म्हणाले, हा राजीवचाच नंबर आहे, अतुलने घेतला होता. तो नंबर पाहून तन्वीच्या डोळ्यात एक विजयी चमक उमटली. तिचे हावभाव पाहून सौरवीचा चेहरा पडला आणि ती म्हणाली, तुझ्यामुळे माझ्या मुलीच्या लग्नात काही अडचण येता कामा नये, लक्षात ठेव. तिचा बोलण्याचा लहेजा ऐकून तन्वीला वाटलं की तिला काहीतरी प्रत्युत्तर द्यावं, पण स्वतःला सावरत तिने फक्त हसून मान हलवली. तन्वी तो नंबर घेऊन पटकन अमायराच्या खोलीत आली. तिच्या हातात कागदाचा तो तुकडा पाहून अमायरा कुतूहलाने म्हणाली, हे काय आहे वहिनी? तुझ्या गोंधळाची सोडवणूक. एवढंच म्हणत तन्वी हसू लागली. पण अमायरा अजूनही काही समजून न घेता तिच्याकडे पाहू लागली. तेव्हा तन्वी हसून म्हणाली, अगं राजीवचा नंबर. हे ऐकताच अमायराच्या डोळ्यात आश्चर्य उमटलं. तन्वी हसत म्हणाली, थोडासा खोटं आणि थोडीशी निरागस भावनिक बोलणी. तन्वीने तिला सर्व काही सांगितल्यावर अमायरा हसू लागली. आईसमोरही हसत, वा वहिनी कमालच. तन्वी हसत म्हणाली, आता बघ, आधी बोलून घेते, मग भेटायला जाऊ. तिने राजीवला फोन लावला आणि स्पीकरवर ठेवला. दोघी कधी एकमेकींकडे तर कधी फोनकडे पाहू लागल्या. काही क्षणांतच तिकडून राजीवचा आवाज आला, हॅलो. हे ऐकताच अमायराने तोंड वाकडं केलं तर तन्वी गोड हसत म्हणाली, राजीवजी, मी तन्वी. ओ, अमायराची वहिनी, बरोबर? हे ऐकून तन्वीला अयांशसोबतचा तो कॉन्ट्रॅक्ट आठवला, ज्यात स्पष्ट लिहिलं होतं की त्यांचं लग्न फक्त सहा महिन्यांसाठी आहे. तिने खोल श्वास घेत तो विचार झटकला आणि उत्तर दिलं, हो, अमायराची वहिनी. हाय वहिनी, कशा आहात तुम्ही? राजीवच्या बोलण्यावर तन्वीने पटकन फोनवर हात ठेवत हळूच अमायराला विचारलं, जरा जास्तच लाडीगोडी करत नाहीये का? अमायराने खांदे उडवले तर तन्वी हसून म्हणाली, अगदी मस्त. तुम्ही कसे आहात? ऐकलंय तुम्ही खूप डेस्परेट आहात लग्नासाठी. हे ऐकताच राजीव हसला, नाही, आधी माझ्या घरच्यांना घाई होती, पण तिला म्हणजे अमायराला पाहिल्यावर मीच अधीर झालो. हे ऐकताच अमायराचं हृदय जोरात धडकू लागलं. चेहरा लाजेने लाल झाला. तन्वी तिला छेडत डोळे मिचकावत म्हणाली, ओहो, love at first sight, not bad. अमायराने पटकन तिच्या दुपट्ट्याने चेहरा झाकला. राजीव हसत म्हणाला, वहिनी, माझी परीक्षा झाली असेल तर ठीक, नाहीतर अजून काही प्रश्न विचारू शकता, पण सध्या मला एक महत्त्वाची मीटिंग आहे. Okay bye. तन्वीने फोन ठेवला आणि आनंदाने म्हणाली, वाह, अगदी योग्य व्यक्ती वाटतोय. अमायरा काही बोलूच शकत नव्हती. राजीवने बोललेला आठवून ती फक्त लाजत होती. हे पाहून तन्वी विचारात पडली, एका नजरमध्येच होतंय का प्रेम?
उफ, असंही काही असतं का? अमायरा काहीच बोलू शकली नाही, फक्त हसली. तेव्हाच अयांशने अमायराला पाहण्याकरता पावले पुढे टाकली, पण तन्वीच्या बोलण्याने तो थबकला. त्याच्या मनात त्याची आणि तन्वीची पहिली भेट आठवू लागली. एका नजरेतच कदाचित त्या क्षणी त्याचं तिच्यावर प्रेम जडलं होतं. अमायरा हसत तन्वीला म्हणाली, thank you thank you thank you so much वहिनी, आणि आनंदाने तिला मिठी मारली. तन्वी फक्त हसत राहिली, तर अयांशला हे पाहून काहीतरी वेगळंच समाधान वाटलं. रेयांश त्याच्या सवयीप्रमाणे आजही घरी नव्हता. सुबोधजींनी त्याला कॉल केला तर कळालं की तो कुठल्या तरी मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीत आहे, पण त्यात काहीही सत्य नव्हतं. सुबोधजी खोलीत येऊन बसले. अयांशच्या त्या बोललेल्या कटू आठवणी आणि त्याचा द्वेष त्यांना पुन्हा आठवला. त्यांनी रागाने मुठी आवळल्या. शालिनीजी खोलीत येताच ते म्हणाले, तुला सगळं माहीत होतं तरीही सांगणं गरजेचं नाही वाटलं. अयांशने तुला सांगितलं होतं तरीही. यावेळी त्यांची वाक्य अर्धवट सोडून शालिनीजी भावनाशून्य स्वरात म्हणाल्या, तुम्हाला ऐकायचं नव्हतं. सुबोधजींनी संतापाने हात उगारला, पण त्या क्षणी अयांशच्या त्या शब्दांची आठवण झाली. माझ्या आईच्या अंगावर आलेली ती एक जखम, एक ओरखडा जो तुम्ही दिला तो माझ्या मनात तुमच्याबद्दलचा द्वेष शंभर पटींनी वाढवतो. त्यांचे हात मध्येच थांबले. त्यांनी खोल श्वास घेतला, पण राग आटोक्यात येईना म्हणून टेबलावरचा ग्लास जोरात खाली आपटला आणि पलंगावर जाऊन पडले. त्यांना झोप लागत नव्हती. शालिनीजींनी हळूच औषधी पुढे केली, पण त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यांनी हलकासा स्पर्श केला तेव्हा सुबोधजींनी संतापाने तिच्याकडे पाहिलं. त्यामुळे त्यांनी पटकन हात मागे घेतला आणि फक्त औषध आणि पाण्याचा ग्लास पुढे केला. ते घेताच सुबोधजी गप्प झोपले. शालिनीजी काही क्षण त्यांच्याकडे पाहत राहिल्या आणि मग दुसऱ्या बाजूला झोपल्या. त्या खूप थकलेल्या होत्या, त्यामुळे त्यांना झोप लवकर लागली. दरम्यान तन्वी आनंदाने अयांशला राजीवच्या बोलण्याबद्दल सांगत होती. अयांशही थोडासा निश्चिंत झाला होता आणि ज्या उत्साहाने तन्वी सांगत होती त्याने त्याच्या चेहऱ्यावर एक हलकी हसू उमटत होती. बघ ना, बोलण्यात तरी बऱ्यापैकी योग्य वाटतोय. मला खात्री नाही, पण खूपच इंटरेस्टिंग माणूस आहे. अमायरा नक्कीच आनंदी राहील त्याच्यासोबत, तन्वीने उत्साहाने सांगितलं. सगळं ऐकल्यावर अयांशने प्रश्न केला, हम्म, पण तुला राजीवचा नंबर मिळाला कुठून? तन्वीची चांगलीच पंचायत झाली. तिने सौरवीला सांगितलेल्या गोष्टी जर अयांशला सांगितल्या तर तो तिला नक्कीच सोडणार नव्हता. शिवाय त्याचा रागही भयंकर होता. हे विचार करताच तिने नकली हसू देत उत्तर दिलं, हा, सोशल मीडिया. हो, तिथूनच त्याचा नंबर काढला, कॉल केला आणि you know ना मी किती जुगाडू आहे, सहज जुगाड केला. आणि मग मनात, कसला जुगाड, फसवून नंबर घेतलाय, बापरे, देवाने वाचवावं, नाहीतर हा माझा हातपाय तोडेल. अयांश तिच्या हावभावांचा बारकाईने अभ्यास करत होता. मग तो थोडा गंभीर होत म्हणाला, पक्क ना तन्वी? बिलकुल पक्क. तन्वीने दोन बोटं गळ्याला लावत खोटं खोटं शपथ घेण्याचा इशारा केला आणि मनात विचार केला, शपथ कसली, हे तर फक्त स्टाईल आहे.
Okay, thank you. अमायरासाठी एवढा विचार केलास. अयांशच्या या वाक्यावर तन्वीला काहीतरी विचित्र वाटलं. तिने थोडंसं रागानेच उत्तर दिलं, हम्म, कोणाचंही वाईट होऊ द्यायचं नाही मला, विशेषतः लग्नासारख्या गोष्टीत. लग्न या शब्दावर तिने जोर दिला आणि हे ऐकताच अयांशच्या मनात त्यांच्या लग्नाच्या परिस्थितीची कटू आठवण पुन्हा ताजी झाली. काही महिने आधी लग्नाचा मंडप. नववधूच्या वेशात बसलेली तन्वी मूर्तीप्रमाणे निशब्द, बस अशीच. फेटा लावून वराच्या वेशात अयांशला आणलं गेलं. लग्नाच्या वेळी तन्वीचं लक्ष जणू कुठल्याच विधीत नव्हतं आणि अयांशही अस्वस्थ दिसत होता. त्याला न विचारता, त्याची इच्छा न जाणूनच त्यांचं लग्न होत होतं. अयांश, good night. तन्वीच्या या अचानक बोलण्याने तो भानावर आला. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती आपल्या बाजूने उशा व्यवस्थित लावत होती. त्याचवेळी ती स्वतःशीच पुटपुटली, याच्या नावाने खोटं बोललं, पण देवा ते भल्यासाठी होतं, नाहीतर काकू नंबर देण्यास तयार नव्हत्या, त्यामुळे माफ करशील ना? पण पुन्हा एकदा लग्नाचा विचार येताच अयांश बेचैन वाटू लागला. दुसऱ्या दिवशी तन्वीने सगळ्यांपासून लपून अमायराला राजीवला भेटायला नेलं. ते एका कॅफेमध्ये होते. तन्वी आणि अमायरा राजीवशी बोलत असताना त्यांनी जाणवलं की तो खूप आनंदी आणि विनोदी स्वभावाचा आहे. त्याच्या बोलण्याने कुणालाही अस्वस्थ वाटणार नाही. उलट तो सहज संवाद साधत होता. राजीव गेल्यावर तन्वीने अमायराकडे पाहत डोळे मिचकावले. अमायराने हलकं हसत होकारार्थी मान हलवली आणि लाजून नजर फिरवली. तन्वीच्या चेहऱ्यावरही आता एक सुंदर हास्य उमटलं. एक कॉफी संपल्यानंतरही तन्वीने दुसरी ऑर्डर दिली आणि मग अमायराला म्हणाली, चल, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याची चिंता तरी मिटली. वहिनी, thank you. मला खूप भीती वाटत होती. घरच्यांना कळलं तर मोठे पप्पा खूप ओरडतील. अमायरा सुबोधजींच्या विचाराने घाबरली होती. अगं तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना. तन्वीने मिश्किलपणे डोळे मिचकावले. सायंकाळ होत आली होती. दोघी घरी परतल्या. हॉलमध्ये सगळ्यांना एकत्र पाहून त्यांचे पाय थांबले. तेव्हाच सुबोधजींनी कडक आवाजात विचारलं, कुठे होतात तुम्ही दोघं? ते ते मोठे मोठे पप्पा र र अमायराने अळखळतच एवढंच बोललं आणि गप्प झाली. तिच्या आईने जवळ येत विचारलं, अमायरा, तू राजीवला भेटायला का गेली होतीस? भाऊसाहेबांनी स्वतः तुला तिथे पाहिलं. तुला माहीत आहे ना त्यांना हे सगळं अजिबात पसंत नाही. अमायराने भीतीने मान खाली घातली, पण तन्वी लगेच बोलली, का? लग्न होणार आहे तिचं त्याच्यासोबत. तिने अजिबात न भेटता न जाणता कोणासोबतही लग्न करायचं का? सौरवीजींनी तिला रोखून पाहिलं आणि संतापाने म्हणाल्या, तू गप्प राहा. तिथे तुला जायची काय गरज होती? तुमच्यासारख्या मुलींचं असंच असतं. कुठेही कोणी मुलगा दिसला की बेशर्मी सुरू. आणि तू या घरची सून आहेस, कोणालाही न सांगता अमायराला घेऊन गेलीस. प्रतिष्ठेचा विचार तरी केला आहेस का?
त्यांचं बोलणं ऐकून अतुलजींनी त्यांना शांत राहण्याचा इशारा केला, कारण ते पाहत होते की सुबोधजींचा राग वाढत चालला आहे. सौरवीजींचं बोलणं संपताच तन्वीही बोलली, बेशर्मी कसली? मला समजत नाही या घरात सगळ्यांना प्रॉब्लेम तरी काय आहे? सौरवीजींनी पुन्हा तिच्याकडे रोखून पाहिलं आणि म्हणाल्या, बरं तर तुलाच नंबर हवा होता आणि नाव मात्र अयांशचं लावलं. हे ऐकताच तन्वी गप्प झाली. तिचं खोटं आता पकडलं गेलं होतं. ती काही बोलणारच होती तेव्हाच अयांश पुढे आला आणि म्हणाला, नंबर मीच मागितला होता काकू. हे ऐकताच तन्वी आणि अमायरा आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागल्या. सगळ्यांकडे पाहत अयांश पुढे आला आणि म्हणाला, काकू, काका, अमायराने राजीवला भेटणं चुकीचं नव्हतं. हा तिच्या संपूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे. ज्याच्यासोबत तिचं लग्न होणार आहे त्याच्याशी तिनं ओळख करून घेणं महत्त्वाचं आहे, नाहीतर भविष्यात काही अडचण येऊ शकते. आणि राहिली तन्वीच्या तिथे जाण्याची गोष्ट, तर जर ती गेली नसती आणि राजीव काही वेगळाच निघाला असता तर काहीतरी चूकही होऊ शकली असती. मला माझ्या पत्नीवर पूर्ण विश्वास आहे. तन्वीच्या डोळ्यात वेगळंच तेज होतं. अयांशचं हे बोलणं, त्याचा पाठिंबा आणि त्याचं शेवटचं वाक्य, मला माझ्या पत्नीवर विश्वास आहे, याने तिला पूर्णपणे निर्धास्त केलं. शालिनीजींच्या डोळ्यात वेगळेच वेदनेचा भाव उमटला, पण त्यांनी तो लपवत खाली नजर टाकली. सुबोधजी सगळ्यांना पाहून काही न बोलताच तिथून निघून गेले. हे पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. अतुलजींच्या इशाऱ्यावरून सौरवीजींनी विषय सोडून दिला आणि नाक मुरडत त्या आपल्या खोलीकडे निघून गेल्या. शालिनीजींनी आपल्या सासूला खोलीत नेताना अमायराला सांगितलं, जा खोलीत जा आणि तन्वी बेटा तूही जा. अमायरा तर लगेचच निघून गेली, पण तन्वीचं लक्ष अयांशकडे होतं. तो शांत उभा होता. एक नजर त्याच्याकडे पाहून तीही काही न बोलता पायऱ्यांवरून वर चढली आणि आपल्या खोलीत निघून गेली. अयांश कपडे बदलून बाथरूममधून बाहेर आला तोपर्यंत तन्वी खोलीत येऊन पोहोचली होती. त्याने पाहिलं ती काहीही न बोलता बसली होती. त्याच्या दिशेने जात तिने हळू आवाजात म्हटलं, सॉरी अयांश. हम्म. अयांशने काही खास प्रतिक्रिया दिली नाही म्हणून ती पुन्हा म्हणाली, पाहिलं ना, माझा हेतू अजिबात चुकीचा नव्हता. मी जर तुझ्या काकूंकडून नंबर मागितला असता तर त्यांनी दिलाच नसता. म्हणूनच मी तुझं नाव घेतलं. तुला सांगितलं असतं, पण तुझा राग पाहता तू एखादा हातपायच मोडला असतास. I swear, मला राजीवमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. मला माहिती आहे की तुझा हेतू चुकीचा नव्हता आणि तुझे मला काही स्पष्टीकरण द्यायची गरजही नाही. तुला कुणामध्ये इंटरेस्ट आहे की नाही हे सांगण्याचीही गरज नाही, कारण तुझं आधीच स्पष्ट झालं होतं की आपलं लग्न फक्त एक कॉन्ट्रॅक्ट आहे. So don't worry. Ayansh हलकंसं हसत म्हणाला. तन्वी गप्प बसली, पण आतून एक विचित्र तणाव जाणवू लागला. ती जबरदस्ती हसत म्हणाली, ठीक आहे, आणि निघाली. पण ऐक. अयांशच्या शांतताशील आवाजाने तिचे पाय थांबले.
आपल्या नात्याचं नाव सध्या पती पत्नी असलं तरी आपली मैत्री कायम राहील. म्हणून सहा महिन्यांनंतर जर कुणावर मन जडलं तर मला नक्की सांग. हे सांगूनही त्याच्या मनात काहीतरी घुटमळत होतं, पण तो दाखवत नव्हता. तन्वी एकदम शांत झाली. कुठेतरी हरवलेली म्हणाली, माझ्या आयुष्यात आवड नावाची गोष्ट अस्तित्वातच नाही. क्षणभराने हसत म्हणाली, बघ ना, तुझ्या कुटुंबाचा जीव हैराण करायचा होता, पण आई, आजी आणि अमायरामुळे सगळं आपलंसं वाटायला लागलं आहे. तन्वीचं बोलणं ऐकून अयांशच्या हृदयाची धडधड थोडीशी वाढली. तो मनातच पुटपुटला, I wish तू कायमची सोबत राहिली असतीस. हे लग्न फक्त एक करार नसतं. पण लगेच स्वतःशी म्हणाला, जर तुला सांगितलं तर तुला वाटेल की मी संधीचा फायदा घेत आहे. तुझं सुख महत्त्वाचं आहे आणि जे काही हवं असेल तुझ्या प्रत्येक अटी मी मान्य करीन. तन्वी खाली येत होती. रात्रीच्या वेळी तिने हलकासा साधा सलवार कुर्ता घातला होता. केस मागे गुंडाळत ती स्वतःशीच काहीतरी पुटपुटत होती. दरवाजाजवळ उभा असलेला नशेत बुडालेला रेयांश तिला पाहतच हसत म्हणाला, शपथ, पूर्ण कपड्यांमध्येही एवढी सुंदर दिसणारी फक्त तूच आहेस. कधी कधी होशील तू माझी? तो धडपडत खोलीत निघून गेला. खाली आल्यावर तन्वीने शालिनीजींना अंगणात बसलेलं पाहिलं. ती त्यांच्याजवळ गेली. पावलांचा आवाज ऐकताच शालिनीजींनी पटकन आपले अश्रू पुसले आणि चेहऱ्यावर खोटं हसू आणलं. ते खोकडं हसू पाहून तन्वी म्हणाली, आई, हे बाहेरच्यांसाठी ठेवा, ज्यांना फरक समजत नाही. मला सगळं कळतं. त्यांच्याजवळ बसत तन्वी म्हणाली, तुम्हाला माहिती आहे का, माझी आई गेल्यापासून जवळपास पाच वर्ष झाली आहेत. त्यावेळी माझे बारावीचे पेपर्स होते. माझ्यात हिंमतच नव्हती परीक्षा द्यायची. पण माझ्या आईने मला सांगितलं होतं, जर ती असेल तर ती स्वतः मला पाठवेल आणि जर नसेल तर तिच्यासाठी तरी मला परीक्षा द्यावीच लागेल. म्हणून मी अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. कसंबसं परीक्षा दिली. माझ्या आईने मला नेहमीच हिंमत दिली होती. तुम्ही तुम्ही त्या व्यक्तींपैकी आहात ज्या मला माझ्या आईसारख्या वाटल्या, ज्यांनी मला कोणत्याही नात्याशिवाय प्रेम दिलं. तुम्हाला काय वाटतं माहीत नाही, पण मी मी तुम्हाला उदास पाहू शकत नाही आई. कृपया माझ्यासाठीच का होईना हसा, तुमचं आयुष्य जगा, एकदा तरी स्वतःसाठी बोला. तन्वीच्या या बोलण्याने शालिनीजींच्या डोळ्यात भावनांचा पूर आला. बेटा, आता माझ्यात ती ताकद नाही. समजावण्याच्या प्रयत्नात मी थकून गेले आहे. त्यांच्या आवाजातली हताशा ऐकून तन्वीने अलगद त्यांचा हात हातात घेतला आणि हळूच म्हणाली, कृपया असं नका म्हणू. इतकी वर्ष तुम्ही हे सगळं सहन केलं आहे, इतकी सहनशक्ती तुमच्यात आहे, मग धैर्य कसं नाही? शालिनीजी हताश स्वरात म्हणाल्या, मी चुकीची आहे, चूक माझीच आहे. ते समजून घ्यायलाच तयार नाहीत आणि मी त्यांना समजावू शकत नाही. का ते समजून घ्यायला का तयार नाहीत? आई, ते तुमचे पती आहेत, तरीही असं वागतात. तुम्ही इतकं अपमानास्पद आयुष्य का जगत आहात? ज्या व्यक्तीला तुमची काळजीच नाही, तुम्हाला त्याची का पडली आहे? पत्नी धर्म पाळायचा असतो, पण त्यासाठी नवऱ्यानेही कर्तव्य पार पाडायला हवं ना? सिंहसदनमध्ये काकूंना काकांनी इतक्या बंधनात कधी ठेवले नाही, मग तुमच्यावर का?
सौरभी काकू स्वतःच्या इच्छेनुसार सगळं करू शकतात, मग तुम्ही का नाही? तुम्हीही माणूस आहात, मग स्वतःच्या भावना मारून का जगताय? असं जगणं तुमच्यासाठी घुसमट नाही का? तन्वीच्या प्रत्येक प्रश्नाने तिची करुणा वाढत होती. शालिनीजींच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यांनी तन्वीच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेतलं आणि म्हणाल्या, इतक्या लवकर तू सगळं ओळखलं. अयांशला नेहमी थांबवत होते, पण तुला काही थांबवता येत नाही. फार हट्टी आहेस तू. तन्वीच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती हुंदके देत म्हणाली, मला मला खरंच तुम्हाला असं पाहून खूप यातना होतात. तिचे अश्रू पुसत शालिनीजी म्हणाल्या, मी चुकीची आहे. त्यांना मी नेहमीच चुकीची वाटते आणि त्यांचा राग काही कमी होत नाही. हे ऐकून तन्वीने न समजून पाहत त्यांच्याकडे पाहिलं. शालिनीजी तिच्या भूतकाळात हरवल्या आणि तिला सगळं सांगू लागल्या. आता शालिनीजी तन्वीला काय सांगतात ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.